दिल्लीला हम साथ साथ है आणि अहमदपूरमध्ये हम आपके है कोण, असं भाजप आणि राष्ट्रवादीची जी पद्धत आहे ती पद्धत आमच्या पक्षात नाही. आता इथं आमचे सगळे हम साथ साथच आहे. असं आहे की भारतीय जनता पार्टीची पद्धतच आहे, एखादा मित्र पक्षाला सोबत घ्या आणि नंतर त्याला वापरून फेकून द्या. त्यामुळे आता त्यांना कुबड्याची गरज नाही. आता ह्या कुबड्या त्यांनी हळूहळू बाजूला करायला सुरुवात केलेली आहे आणि भाजपाला स्वबळावर जायचंच आहे. आणि भाजप हा मित्र पक्षाचा कधीही होत नाही, हा इतिहास आहे. अध्यक्षाचा आम्हाला पाठिंबा द्या आणि आम्ही तुम्हाला आमदार करतो. मला वाटतं ते आमदार झाल्यावर आपण याच्यावर बोलू. त्यांचं सरकार आलंय devendra fadnavis आंचं, त्यामुळे महिला सुरक्षित नाही आहेत. sanjay rathod सारखे पण मंत्री आहेतच की ह्यांच्या मंत्रिमंडळात, त्याच्यामुळे महिला कशा सुरक्षित राहतात.
नांदेडमध्ये आता नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरी जाते. मात्र आता जर बघितलं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुती सत्तेत असताना सुद्धा शिंदे गटाला एकटं पाडण्याचा आणि राष्ट्रवादी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने लढतायत. आपली कशा गट बघता या घटनेकडे?
असं आहे की भारतीय जनता पार्टीची पद्धतच आहे, एखादा मित्र पक्षाला सोबत घ्या आणि नंतर त्याला वापरून फेकून द्या. आता शिंदे गट आणि अजितदादाचा गट ह्यांना फोडायचा उद्देश हा भारतीय जनता पार्टीचा होता की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद कमी करणं, आदरणीय sharad pawar साहेबांची ताकद कमी करणं. त्यांनी ते ह्या निवडणुकीत त्यांना फोडून ते हेतू त्यांचा साध्य केलेला आहे. त्यामुळे आता त्यांना कुबड्याची गरज नाही. आता ह्या कुबड्या त्यांनी हळूहळू बाजूला करायला सुरुवात केलेली आहे आणि भाजपाला स्वबळावर जायचंच आहे. आणि भाजप हा मित्र पक्षाचा कधीही होत नाही, हा इतिहास आहे.
आता उदगीरच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये इम्तियाज जलील यांनी परवा एक भाषण केलं. त्या भाषणाच्या दरम्यान तुमच्या महाविकास आघाडीच्या किंवा काँग्रेसचे जे उमेदवार आहेत अंजुम कादरी यांना एक आश्वासन दिलंय किंवा लालच दिले म्हणायला हरकत नाही. त्यांनी सांगितलंय तुम्ही नगराध्यक्ष पदाची सीट आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला आमदार करू. या घटनेकडे कसं बघा?
असं आहे की नगराध्यक्ष पदाची सीट द्या, आम्ही आमदार करतो. मला त्यांना विचारायचंय की आपण नेमकं निवडणूक कशासाठी लढतोय ह्याचा विचार करा. तुम्हाला उदगीरमध्ये सगळ्या सीटा तुम्हाला भेटल्यात का? सगळ्या वार्डात तुमचे नगरसेवक आहेत का? महाराष्ट्रात तुम्ही सगळ्या ठिकाणी नगरसेवक उभा करू शकता का? महाराष्ट्रात सोडा, हैदराबादला तरी आपण महानगरपालिकेत सगळे नगरसेवक उभा करू शकतो का? आणि एका जातीच्या आणि धर्माच्या जीवावर राजकारण होत नाही. सेक्युलर म्हणताना ज्यावेळेला आपण सेक्युलर म्हणतो त्यावेळेला सेक्युलर हा सर्व धर्माला सोबत घेऊन जाणारा माणूसच सेक्युलर असतो. त्यामुळं त्यांनी ते नगराध्यक्षाचा आम्हाला पाठिंबा द्या आणि आम्ही तुम्हाला आमदार करतो. मला वाटतं ते आमदार झाल्यावर आपण याच्यावर बोलू.
आनंद गर्जे यांच्या पत्नीनं मुंबई येथे आत्महत्या केली, यावरती काय सांगाल?
असं आहे की ती मुलगी आमच्याच गावातली आहे, ती आमचीच भगिनी आहे. आता त्याच्यामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तिथं ज्यांच्यावर FIR झालाय ते आरोपी देखील पोलिसांनी अटक केलेले आहेत. मला वाटतं PM report जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याची हत्या आहे का आत्महत्या आहे हे आपल्याला लवकरच कळेल. त्यांच्या कुटुंबाला देखील आम्ही भेटणार आहे. आज इकडे सभा असल्यामुळे सकाळी मी लवकर आलो. त्यांचे कुटुंबाची आम्ही 1-2 दिवसात भेट घेणार आहे. ते कुटुंब डॉक्टर पालवे यांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्याशी देखील जाणून घेऊ आणि याच्यात जे काय खरं आहे ते सत्य हे लोकांच्या समोर आणू आणि जर अन्याय झाला असेल तर आम्ही काही गप्प बसणार नाही. त्याच्यामुळं ती जर हत्या असेल तर आणि तिला आत्महत्या दाखवलं जात असेल तर आम्ही काही गप्प बसणार नाही. PM रिपोर्टचा एक प्राथमिक VCR हा त्यांनी राखीव ठेवलेला आहे. एक रिपोर्ट आम्हाला प्राथमिक रिपोर्ट बघायला भेटलाय, पण जोपर्यंत VCR PM रिपोर्टचा येत नाही तोपर्यंत ते खून आहे का आत्महत्या आहे हे आपल्याला PM report आल्याच्या नंतर कळेल.
अशा वेगवेगळ्या ठिकाणी महिला सुरक्षित आहेत का आणि अशा घटना जी घडत आहेत त्यावरती आपण काय सांगाल?
महिला तर सुरक्षित नाहीतच. महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून हे ज्यांचं सरकार आलंय devendra fadnavis आंचं, त्यामुळे महिला सुरक्षित नाही आहेत. sanjay rathod सारखे पण मंत्री आहेतच की ह्यांच्या मंत्रिमंडळात, त्याच्यामुळे महिला कशा सुरक्षित राहतात?
नांदेडमध्ये जे सहकार मंत्र्यांनी विधान केलं होतं, आम्ही कार्यकर्त्यांसाठी बँका खुल्या करू, तशाच पद्धतीचं विधान काल परवा अजितदादांनी सुद्धा केलंय. तर या
काय झालंय, दुर्दैव आहे की लोकशाहीमध्ये जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होत्या निवडणुकीत की हे खेळीमेळीच्या वातावरणावर विचारावर निवडणुका व्हाव्यात आणि निवडणुकामध्ये आता दुर्दैवाने आता जे सत्ताधारी लोक आहेत ह्यांनी भ्रष्टाचार करून एवढे अमाप पैसे कमवलेत की ह्यांना सत्तेचा आता माज आलाय, मस्ती देखील नाही, माज आलाय आणि आम्ही पैशाच्या जीवावर कुणालाही विकत घेऊ शकतो ही जी मगरुरी त्यांना आली तर मला वाटतं ही मगरुरी सामान्य माणसाला त्या ठिकाणी ही पचनी पडणार नाही आणि सामान्य जनता ही त्यांची मगरुरी निश्चितपणानं मोडीत काढेल.
जसं नगर परिषदेमध्ये अहमदपूरच्या मुस्लिम कॅन्डिडेट देण्यात आलेला आहे, तशा प्रकारचा विविध ठिकाणी मुस्लिमांना डावललं जाते, नेमकं काय प्रकार?
असं आहे की प्रत्येक ठिकाणी स्थानिक लोक हे विचार करून तिथं कोणत्या समाजाला प्रतिनिधित्व द्यायचं. आता विनायक पाटील साहेब विधानसभा लढले, काँग्रेसकडून आमचे लिंगायत समाजाचे उमेदवार त्यावेळेला लोकसभा लढले, म्हणून विनायक पाटील साहेब आणि त्यांच्यासोबतच्या सर्व लोकांनी विचार केला की आता मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व शहरात दिलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक समाजाला ग्रामीणमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला काही समाजाला OBC समाज असेल किंवा आमचा बौद्ध समाज असेल, अशा सगळ्या समाजाला त्या त्या विभागात प्रतिनिधित्व देताना हे आम्ही महाविकास आघाडी म्हणून काळजी घेत असतो. आणि मला वाटतं आता अहमदपूरला उमेदवार आहेत, आपल्या उदगीरला देखील काँग्रेसच्या उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या, रेणापूरला आम्ही आता प्रचार करून आलो ते देखील मुस्लिम समाजाच्या उमेदवार आहेत. पण जिल्ह्यात बॅलन्स करताना मुस्लिम समाजाला महाविकास आघाडीनं एक चांगलं प्रतिनिधित्व दिलंय लातूर जिल्ह्यात, असं त्या ठिकाणी दिसतंय.
हीच आघाडी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये कायम असणार आहे.
अहमदपूरमध्येच प्रभाग क्रमांक
आमच्या स्थानिक नेत्यांनी हित केली म्हणजे कायमच राहील. आता आमचं काय त्यांच्यासारखं नाहीये, समोरच्या पार्टीसारखं. दिल्लीला हम साथ साथ है आणि अहमदपूरमध्ये हम आपके है कोण, असं भाजप आणि राष्ट्रवादीची जी पद्धत आहे ती पद्धत आमच्या पक्षात नाही. आता इथं आमचे सगळे हम साथ साथच आहे.
गल्लीत बी 7-7 आहे आणि दिल्लीत बी 7-7 आहे.
अहमदपूरमध्ये असे 3 वार्ड आहेत, ते 7, 3, 2 त्या ठिकाणी तुतारीच्या 2 उमेदवार देण्यात आलेले आहेत. प्रभाग 3 मध्ये तसंच तुतारीचे 2 उमेदवार देण्यात आले आहेत. म्हणजे तिन्ही प्रभागामध्ये हा
एकंदरीत 25 जागा असताना, अहमदपूरमध्ये 25 जागा असताना महाविकास आघाडीचे 29 उमेदवार आहेत. ही तफावत
किती?
29,
29 जागा असताना
नाही, बाकी कुठल्याही प्रभागामध्ये काही अडचण नाही.
25 जागा असताना.
7 मध्ये अगोदरपासूनच आम्ही ठरवलं होतं की तिथं मैत्रीपूर्ण लढत, काँग्रेसचे 2 आहेत आणि तुतारीचे 2 आहेत.
शेवटचा एक प्रश्न आहे माझा आता. जसं राज्यामध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्याचप्रमाणे बीड जिल्ह्याची देखील निवडणूक होत आहे आणि तरी भैया आपण सक्रिय दिसत नाहीत बीड जिल्ह्यासाठी विशेष निवडणुकीमध्ये.
सक्रिय दिसत नाही. अहो, मी धारूरला सभा घेतली, माजलगावला सभा घेतली, गेवराईला सभा घेतली. सक्रिय नाही तर कसं आहे, मी तिथल्या सभा अगोदर जिल्ह्याच्या घेतल्या आणि आता बाहेरून मागणी जास्त आली, त्याच्यामुळे आता इकडे मी धारूरला सभा झाली माझी, माजलगावला झाली, गेवराईला झाली, माझ्या फेसबुक पेजला टाकलंय मी, त्याच्यामुळे मी सक्रियच आहे आणि मी 24 तास सक्रिय आहे.
बरं, आता शेवटचं
आता जिल्ह्यात आमच्या मराठवाड्यात एकच खासदार आमच्या पक्षाचा आणि एकच आमदार आहे, ते दोन्ही बीडमध्ये आहेत. आणि आमच्याकडं 6 ठिकाणी नगरपालिका आहेत बीड जिल्ह्यात. परळीला स्वतः खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे लक्ष देत आहेत. बीडमध्ये आमदार संदीप भैया क्षीरसागर हे स्वतः लक्ष देत आहेत. अंबाजोगाईमध्ये आमची आघाडी आहे, म्हणजे आघाडीत आम्ही स्थानिक लेवलला त्यांनी आघाडी केली, तिथं काय आम्ही चिन्ह नाही, सिम्बॉलवर लढत नाही. आणि बाकी माजलगाव, धारूर आणि गेवराई इथं आमचे आमदार नाहीत, तिथं मी प्रचार करून आलोय. आणि मराठवाड्यात आमचे एक आमदार एक खासदार आहेत, ते जिल्ह्यात पूर्ण वेळ आहेत. आणि मला स्टार प्रचारक म्हणून महाराष्ट्रात जबाबदारी अनेक ठिकाणाहून माझी मागणी आहे. त्यामुळे आज रेणापूर अहमदपूर केलंय, उद्या आता मी भोकरदन, त्याच्यानंतर जामनेर, त्याच्यानंतर वरणगाव आणि भुसावळ अशा उद्या 4 सभा करायच्यात. आणि सध्या आमची परिस्थिती जरा आमची काय, आमच्याकडे बँका बिंका नाहीत, त्यामुळे आमचा बाय रोड प्रवास आहे, हेलिकॉप्टर बिलिकॉप्टर काही नाही, त्यामुळे बाय रोड प्रवास करताना आम्हाला सभा घ्यायला मर्यादा आहेत.
शेवटचा प्रश्न आहे, हे जातीपातीचं जे राजकारण होतं, या जातीपातीच्या राजकारणाला कशा पद्धतीचं उत्तर द्याल?
लातूरच्या माजी मंत्री
असं आहे की ज्या माणसाकडे स्वतःच कर्तृत्व नाही ना, तो माणूस जात आणि पैसा पुढे करतो. ज्याच्याकडे स्वतःचं कर्तृत्व आहे, ज्याच्यामध्ये क्षमता आहे, ज्याला स्वतःवर विश्वास आहे, तो माणूस कधीच जातीपातीचं राजकारण करत नाही, तो कधीच पैशाचं राजकारण करत नाही. जातीपातीचा आणि पैशाचं राजकारण ज्याचा स्वतःवर विश्वास नाही, कर्तृत्व नाही, असेच लोक करतात.
बरं, लातूरच्या महापौरनं आता राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे, असं वाटतंय का कुठं पक्ष कमी पडतोय का?
असं आहे की आता दोन गोष्टी आहेत. प्रवेश केलेल्याचा अगोदर तुम्ही बघा काही घोटाळा होता का जुना, काही ब्लॅकमेल केलंय का, ते अगोदर बघायला पाहिजे. हे शोध पत्रकारिता तुम्ही करा. त्याचं काही बिल रोखलेत का, काही टेंडर रोखलंय का? सध्या सध्या काय नाही, बारकाल्या माणसाला क्रायटेरिया वेगळा आहे. जो मंत्री बिंत्री 71,000 कोटीचा घोटाळा किंवा एक 1800 कोटीची जमीन अशी जर घ्यायची असले तर तिकडे ईडी आहे. पण खाली महापौर बिपौर नगरसेवक असला की 2 कोटी 5 कोटीचं बिल अडवा किंवा एखाद्या गुन्ह्यात त्याला घ्या, असे वेगवेगळे क्रायटेरिया केलेले त्यांनी. वर्गवारी केली अ ब क ड. आता ते कोणत्या वर्गवारीत आत घेतलाय ते बघावं लागेल.